आम्ही कामबंद आंदोलन करत आहोत. गौण खनिजाची कारवाई करायला गेले असता, त्यांचे पथक गेले असता त्यांच्यावर वाळू माफियांनी हल्ला केलेला आहे. यामध्ये त्यांना अतिशय गंभीर दुखापत झालेली आहे. आम्ही या वाळूच्या चोरीच्या कारवाई करणार नाही, याबाबत आम्ही कायमस्वरूपी यावर बहिष्कार टाकत. धरणगाव तालुक्यातील तलाठी आहेत दत्तात्रय पाटील म्हणून, त्यांना गिरणा नदीच्या वाळूपात्रात ते गौण खनिजाची कारवाई करायला गेले असता, त्यांचे पथक गेले असता त्यांच्यावर वाळू माफियांनी हल्ला केलेला आहे. यामध्ये त्यांना अतिशय गंभीर दुखापत झालेली आहे. असे वाळूचे हल्ले वारंवार होतच असतात. यापूर्वी अनेक वेळा आपण निवेदन दिलेलं आहे, परंतु अशी कुठलीच कठोर त्याच्यावर कारवाई होत नाही किंवा पोलिसांनी त्यांना अटक केल्यावर सुद्धा काही कारणास्तव नंतर जेव्हा त्यांची सुटका होतात तेव्हा असे वाळू माफिया वारंवार हल्ले करतच राहतात. तर ही नित्यनियमाची कारवाईची गोष्ट आहे. शासनाचीच जबाबदारी, शासनाचीच नोकरी म्हणून आपण तिथं गेलेलो असतो आणि अशा पद्धतीने जर वारंवार हल्ले होत असतील तर तो केवळ म्हणजे शारीरिकच इजा नसते, ती मानसिक इजा असते, कौटुंबिक इजा असते आणि अशा परिस्थितीमध्ये तलाठी मंडळ अधिकारी तसेच कारवाई करणारे जे लोक असतात त्यांची मानसिक आरोग्य खराब होत असते. त्यामुळे अशा पद्धतीचे वारंवार हल्ले होऊ नये आणि अशा लोकांना कठोर कारवाई व्हावी असं निवेदन आम्ही देत आहोत. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयात देखील आमच्या संघटनेचे लोक गेलेले आहेत, त्यांनी तेथे निवेदन देणार आहेत. यासाठी आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि आम्ही कामबंद आंदोलन करत आहोत. त्याच पद्धतीने आम्ही या वाळूच्या चोरीच्या कारवाई करणार नाही याबाबत आम्ही कायमस्वरूपी यावर बहिष्कार टाकत. पथकातले एक व्यक्ती गंभीर जखमी आहे, दत्तात्रय पाटील त्यांचं नाव आहे आणि बाकीच्यांवर पण हल्ला झालेला आहे, परंतु त्यांना इतकी गंभीर दुखापत झालेली नाही, यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे.
किती लोकांनी आज याकडे काम बंद आंदोलन केलेलं आहे, कुठे कुठे?
संपूर्ण जिल्हाभरातील तलाठी मंडळ अधिकारी संवर्गातील सर्व लोकांनी.
तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. आज ही से आरंभ करो, योग करो, योग करो.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री शेखर इंगळे, सरचिटणीस भाजपा भुसावळ माननीय श्री श्रेयस इंगळे व समस्त इंगळे परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.